मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये सभामंडपाचे भूमिपूजन. सातपूर अंबड लिंक रोड लगत संजीवनगर येथील खंडेराव महाराज मंदिराच्या प्रांगणात आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नाने सभामंडप मंजूर झाला असून या कामाचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. यावेळी भाजपा नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, नाशिक शहर भाजपा चिटणीस यशवंत पवार, सौ पुष्पावती पवार, अजय आघाव, संदीप तांबे, संजय गुंजाळ, लखन कुमावत, अनिल माळी, प्रभाकर गिलबिले, लकी धीमान, शिवाजी फड, विश्वनाथ बच्छाव, संतोष दळवी, पुंजाराम मांडवे, गणपत पुरकर, भाऊसाहेब गुंजाळ, गंगाधर राजगुरू, संदीप आहेर, शेखर पवार, सौ पुरकर, सौ लिंगायत आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.